कधीही सूर्य न मावळणाऱ्या ब्रिटिश साम्राज्याच्या london या राजधानीतला मी आता उगवता सूर्य बघतोय. काय भारी फिलिंग येत आहे. लंडनमधला पहिला फर्स्ट पाच किलोमीटर रन करून मी आलो आहे. मला वाटतं मी पुण्यात राहतो आणि माझं माझ्या वेताळ टेकडीबरोबर, A R A R A I टेकडीबरोबर असं नातं आहे. प्रत्येक मला वाटतं संवेदनशील माणसाचं असं निसर्गातल्या एका जागेबरोबर नातं होतं, तसं विलियम ब्लेकचं हे असणार. हवा साधारण सहा डिग्री म्हणजे रिअल फील तीन चार डिग्रीचा आहे. मस्त वाटतंय. इकडचे लोक उघड्यावर फिरतात, मी नाही. मस्त पळत पळत चाललोय आणि आता हे मी primrose hill, जो रिजन्स पार्कच्या वरती जी टेकडी आहे, तिथे प्रवेश केला आहे. काहीतरी असं अवाढव्य स्ट्रक्चर आहे, पण मला त्या टेकडीवर वर जायचं आहे आणि उगवतं london बघायचं आहे. मस्त मज्जा येते. पळत पळत चाललो आहे. बरेच लोक इथे आलेले दिसत आहेत, फेमस दिसतं इकडचं हे. छान कुरण एक दिसतंय. मी चढावरनं जरा चालत आलो आहे आणि इकडे हे मागचं london दिसतंय. आता आपल्याला इथे वर जायचं आहे आणि इकडनं आपल्याला london खूप सुंदर दिसणार आहे. पळत पळत जाताना हळूहळू हळू london दिसणार आहे. इथे मागे सहा रस्ता होता. primrose hill याच्या बॅक साईडला कॅमडेन मार्केट आहे, कॅमडेन एरिया आहे. काल आम्ही गेलो होतो. आणि ही लंडनची क्षितिज रेषा दिसायला लागली. वा, हा हा हा, तुम्हाला काहीतरी मस्त दाखवणार आहे. छान दिसतंय की I am damn excited नाव. हू, तुम्ही आता बघाल इथे आता सूर्योदय होणार आहे. समोर क्षितिजावर बारीक london I दिसतंय, शार्ट्स दिसते आणि सूर्यदेव. कधीही सूर्य न मावळणाऱ्या ब्रिटिश साम्राज्याच्या london या राजधानीतला मी आता उगवता सूर्य बघतोय आणि मस्त वाटतंय. ही primrose hill आहे आणि तुम्ही बघाल सगळं london इथे पसरलंय. फार मस्त आहे. ॲज you can see इथे काही मोजके लोक आहेत. इथे गर्दी अशी नसतेच, एक तर हा टुरिस्ट सीझन नाही, ऑफ सीझन आहे, थंडीचा आहे आणि काही लोक आहेत. एकटा टोपी घालून असलेला मी आहे, कारण थंडीबरोबर मस्ती करायची नाही, आपल्याला सवय नाही तर आपण टोपी घालायला पाहिजे. आणि ज्याची मला सवय तो सूर्य आता वर उगवणार आहे. आलेले आहेत सूर्यदेव ढगातनं बारीक बारीक दर्शन आपल्याला देत आहेत. वा वा, क्या बात आहे.
हे समोर आपण सुंदर दृश्य बघतोय सूर्योदयाचं आणि london चं. आणि मला एक खूप चांगली सोय वाटते इथे. हा एक असा मस्त बोर्ड आहे की कुठल्या दिशेने कुठल्या इमारती पाहायच्या आहेत आणि काय बघायच्या आहेत. म्हणजे जसं इथे वार्फ्स आहेत किंवा ही शार्ट्स आहे, मग आपण शार्ट्स या दिशेने बरोबर समोर जो उंच दिसतोय हा तुम्हाला मधला भाग, आता जी इमारत मूळ त्या सुईसारखी ही आहे. london आहे तर आपल्याला सगळ्यांना ओळखता येतं, पण बाकीचे ज्या खुणा आहेत, आता ही जी उंच आहे हा बीटी टॉवर आहे london आयच्या शेजारचा, म्हणजे मला माहीत नव्हता. आणि इथे आपल्याला दिसतोय हा, दिस is BT tower. आता हे अगदी वेस्टमिनिस्टर कॅथेड्रल वगैरे बुटके ज्या खुणा आहेत त्या. अरे, आणि मला इथे एकदम दिसतंय हे विल्यम ब्लेक, माझा अत्यंत आवडता कवी. याचं इथे काहीतरी नाव आहे विल्यम ब्लेकचं. इथे जन्मतारीख आणि हे लिहिले, इथे काहीतरी संदर्भ असणार. Let me C, हे पूर्ण वाक्य काय आपण बघूया. व्हिडिओ शूट करताना खरं तर मला दिसलं. I have excuse me, can you just get off for the moment? I just need to you know shoot this. Thank you. No no it's okay, I I just shoot this. William ब्लेकच्या या मस्त आपण ओळी बघतोय. I have conversed with the spiritual sun, saw him on Primrose Hill. William Blake. हा तो सूर्य ब्लेकने पाहिलेला. काय भारी वाटतंय आपल्याला. एखादा कवी आवडत असतो आणि काही आपल्याला माहीत नसतं आणि प्राईमरोज हिलवर आपण सूर्योदय बघायला येतो. इकडे असा मस्त सूर्य आता वर आलाय आणि विल्यम ब्लेकच्या ओळी मला सहज हे व्हिडिओ शूटिंग करताना दिसल्या आणि मस्त आहे आणि काय छान आहेत. I have conversed with the spiritual sun. वेगळं तेज त्यांनी पाहिलं, वेगळं अध्यात्म त्यांनी पाहिलं. आणि I saw him on the Primrose Hill. मला वाटतं मी पुण्यात राहतो आणि माझं माझ्या वेताळ टेकडीबरोबर, A R A R A I टेकडीबरोबर असं नातं आहे. प्रत्येक मला वाटतं संवेदनशील माणसाचं असं निसर्गातल्या एका जागेबरोबर नातं होतं, तसं विल्यम ब्लेकचं हे असणार. आणि त्यामुळे या उगवत्या सूर्याला आता एका हाताने नमस्कार आणि या विल्यम ब्लेकच्या देखील याला इतका माझा आवडता कवी. हा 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 मस्त वाटतंय. चला आता I resume back I resume back to running. Bye bye. मागे सूर्य आणि पुढे सुंदर ही वाट तुम्हाला दाखवतो किती सुंदर आहे. उलटं पडण्याचा आनंद फार गर्दी नसल्यामुळे. पण कशी आणि काय देखणं छान झाड दिसतंय बघा मला. हा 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 हे बघा लाल चुटूक, देखणं देखणं देखणं. आह, पण आता पळायला पाहिजे आधी.
काय भारी फिलिंग येत आहे. लंडनमधला पहिला फर्स्ट पाच किलोमीटर रन करून मी आलो आहे. ती सर्फ कुठल्या साबणाच्या जाहिरात म्हणते तसं पहिली बार लेकिन आखरी बार नाही. नक्की इथे लंडनमध्ये मी अजून कधीतरी पळायला येणार आहे, माहीत नाही कधी आयुष्यात. I hope लेखक म्हणून इथे यावं, काहीतरी इथे कदाचित स्थान मिळेल तर, पण निदान पळायला तरी यावं. काय काय शहर आहे, काय मज्जा आली आहे धमाल पळायला.